नवनिर्वाचित आमदार विलास भुमरेचे निवडणूक प्रमाणपत्र प्रतिनिधीकडे सुपूर्द. पैठण विधानसभेचे शिवसेनेचे उमेदवार आमदार विलास संदीपान भुमरे हे प्रचंड मताने विजयी झाल्याबद्दल त्यांचे निवडून आल्याचे प्रमाणपत्र निवडणूक आयोगाच्या नियमानुसार उमेदवार किंवा त्याचे निवडणूक प्रतिनिधी यांच्याकडे दिले जाते. परंतु उमेदवार तथा नवनिर्वाचित आमदार विलास संदीपान भुमरे हे काही अपघातामुळे दवाखान्यात ॲडमिट असल्यामुळे ते ते प्रत्यक्ष प्रमाणपत्र घेण्यासाठी हजर राहू शकले नाही. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी नीलम बाफना यांनी निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे भुमरे यांचे निवडणूक प्रतिनिधी सुधीर नरहरी जाधव यांच्याकडे, तसेच खासदार संदीपान भुमरे यांच्या पैठण विधानसभेच्या पाच व छत्रपती संभाजीनगरच्या खासदारकीच्या निवडणुकीत शनिवार तारीख तेवीस रोजी विधानसभेच्या मतमोजणीच्या दिवशी आमदार विलास संदीपान भुमरे यांच्या निवडणुकीसह सातव्यांदा वडील व मुलगा यांचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून भुमरे कुटुंबियामुळे मिळालेल्या निवडणूक प्रतिनिधी या पदाचे काम सुधीर जाधव यांनी यशस्वीरित्या पूर्ण केले. त्याबद्दल खासदार संदीपान भुमरे पाटील व तालुक्यातील महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे पाटील, शिवसेना तालुका प्रमुख अण्णासाहेब लबडे, विनोद बोंबले, माजी उपनगराध्यक्ष शहादेव पाटील लोहारे, राजेंद्र तांबे, विजय गोरे, शेखर शिंदे, भाजपाचे लक्ष्मण आवटे पाटील, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे गायके, कडुबाळ तांगडे, जावेद शेख, कलीम शहा, राजेश मानधने, विष्णू खंडागळे, माजी नगरसेवक भूषण कावसानकर सह आदी यावेळी उपस्थित होते. पैठण विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेचे शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास बापू भुमरे हे प्रचंड मताधिक्याने आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून सुधीर नरहरी जाधव यांनी निवड निवड निवडून आल्याचे प्रमाणपत्र निवडणूक निर्णय अधिकारी नीलम बापना यांच्या हस्ते स्वीकारले. यावेळी खासदार संदीपान भुमरे पाटील, सरपंच शिवराज भुमरे पाटील सह आदी यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.